नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत अस्तर ब्लाऊज कटोरी कसे शिवायचे आणि ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी इथं अस्तर आणि कपडा घेतलेला आहे आणि जो अस्तरचा कपडा आहे आपण त्याचे बराबर माप घेतले आहे आणि वरचा कपडा आपल्याला थोडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि एक्स्ट्रा ठेवल्यामुळे हा कपडा आपल्याला टीप मारल्याच्या नंतर राहिलेला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचे आणि साईडनी थोडी थोडी आपल्याला अस्तरच्या कपड्याला जोडून घ्यायचा आहे. बघा, मी इथे दोन्ही कटोऱ्या जोडून घेतला आणि राहिलेला एक्स्ट्रा कपडा स्टिच करून घेतलेला आहे. तुम्ही पण असाच कपडा एक्स्ट्रा ठेवून स्टिच करून घ्या, कारण की याने ब्लाऊज फिनिशिंग आणि फिटिंगमध्ये व्यवस्थित येते. आणि बघा, आता आपण आपण कटोरीला टिप मारून घेतली अस्तरच्या कपड्यावर, तसेच आपण फ्रंट पण अस्तरच्या कपड्यावर
जोडून घेऊ. बघा, असं मी कपडा जोडून घेतला आहे आणि आता एकचा पण एक्स्ट्रा कपडा जो आपला निघाला आहे तो पण आपण स्टिच करून राहिलेला एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आणि दोन्ही फ्रंट दोन्ही साईडला टाकून कट करून घ्यायचे. क्रॉसपट्टीसाठीही मी इथं एक्स्ट्रा कपडा घेतला आहे, तो पण आपण खालच्या साईडनी जो स्टिच करून घ्यायचा आणि तो एक्स्ट्रा कपडा आहे खालच्या साईडने टीप मारलेला तो कट करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी अशी आपल्याला डबल टीप मारून आपल्याला
टीप मारून घेऊ.
अस्तरच्या साईडने टीप मारायची म्हणजे आपली क्रॉसपट्टीची मधात कपडा सुटणार नाही आणि क्रॉसपट्टी पण वेग व्यवस्थित आणि एकदम टाईट येईल. आता आपण यावर दाब टीप मारून घेऊया. दाब टीप मारून घेतली की म्हणजे वरच्या साईडचा जो भाग आहे आपण त्यावर पण टीप मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्रा मार्जिन आपण सोडलेली आहे ती आपल्याला कट करून घ्यायची. बघा, मी इथं पूर्ण साईडनी टीप मारून घेतली आणि क्रॉसपट्टी आपली तयार आहे. आता आपण कटोरीचे टक्स मारून घेऊया. त्यासाठी तीन सेंटीमीटर मी माप घेतले आणि साईडनी दीड दीड सेंटीमीटर घेऊन एक कटोरीचा टक्स मारून घेतले आहे खडूच्या सहाय्याने. बघा, मी आता लगेच कटोरी तुम्हाला दाखवत आहे. एकदम मस्त आणि फुगीर कटोरी आपली तयार झालेली आहे. आता ही फ्रंटला थोडी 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 टीप मारून आपल्याला जोडून घ्यायची, कारण की फास्ट टीप नाही मारायची. थोडी थोडी मारली का कटोरी एकदम परफेक्टली अशी ब बसते.
दोन्ही कटोरी आपण जोडून घेऊ आणि एकदम परफेक्टली आपली कटोरी बसली आहे.
जोडून घेतल्याच्या नंतर यावर मी दाबटीप मारून घेतली, कारण की हा जो ब्लाऊज पीस होता हा क दोरे निघत होते, त्यामुळे दाबटीप मारली का एकदम परफेक्टली ब्लाऊज जमते. आणि मी असे दोन्ही साईडनी कटोरे पण जोडून घेतली आणि त्यावर दाबटीप पण मारून घेतली. नंतर खालच्या साईडला आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. क्रॉसपट्टी जोडल्याच्या नंतर त्यावर पण मी इथे दाबटीप मारून घेतली, त्यामुळे ब्लाऊज फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थित परफेक्टली दिसते. बघा, इथे ब्लाऊज किती व्यवस्थित आणि परफेक्टली आले आहे. आणि हा दा कपडा ब्लाऊजचा धागे निघत होते, त्यामुळं मी इथे दाबटीप मारून घेतली कटोरीला आणि क्रॉसपट्टीला. त्यानंतर आपण इथे काजे बटन पट्टी बसवून घेऊया. त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा घेतला आहे, तुम्ही याचा पण घेऊ शकता, कारण की हा ब्लाऊज पीस व्यवस्थित नव्हता, त्यामुळे मी इथे अस्तरच्या कपड्याने याला काजे बटन पट्ट्या तयार केल्या. त्यानंतर आता मागच्या साईडचा आपण गळा तयार करून घेऊया. त्यासाठी मी गळ्याला टीप मारून घेतली आणि गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर
ब्लाऊजचा गोल गळा होता आणि आपण त्याला टीप मारून घेतली राऊंड आणि नंतर आपण याला खालच्या साईडला पण आपण टीप मारून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा आहे आणि गळ्यातला कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आणि खालच्या साईडला पण जो एक्स्ट्रा कपडा आपला सुटला आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा मी इथे टीप मारून राहिलेल्या
त्यानंतर याला पलटून घेऊया आपण आणि यावर लगेच गळ्याचा कपडा कट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण या वहीवर पलटून घेतला आहे आणि एकदम मस्त गळा आपला तयार झालेला आहे. बघा मी इथे गळ्याला दापटीप मारून घेतली आणि खालच्या साईडला पण आपण अशीच दापटीप मारून घेऊया. बघा आपल्या बाक मागची बॅक नेकचं तयार झालेलं आहे. यावर मी डिझाईन काही
दिली नाही. त्यानंतर आपण इथे गोट जोडून घेऊया. गोटसाठी डबल कपडा घेतला की गोट एकदम फुगतो आणि परफेक्टली जमतो. नंतर आपण बसून घेऊया भाई. भाईसाठी आपण अस्तर लावून घेऊया भाईला. भाईला होते काय या स्टोन आणि स्टोनमुळे ना खालच्या साईडला आलती लेस आणि वरच्या स्टाईलला स्टोन होते, त्यामुळे टीप मारायला जड जात होते. बघा असे वरच्या साईडला स्टोन होते, त्यामुळे सुई टचायची भीती असते, त्यामुळे मी इथे स्टोन काढून काढून टीप मारून घेतली. बॅक साईड आपल्याला सुईची टाकून घ्यायची आणि फ्रंट साईड उलटी टाकून घ्यायची आणि त्यावर टीप मारून घ्यायची. बघा आपण अगोदरच मापं घेऊन याची टीप मारून घ्यायची, कारण की आपण बाक बॅकची हाईट आणि समोरची हाईट मोजून यावर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आता आपण बाही जोडून घेऊया. बाहीसाठी मी इथे इथे थोडासा टक्स मारला होता आणि त्यावर आपण सेंटरवर धरून मध्यभागी आर अर्ध्या साईडने जोडून घ्यायची आणि त्याच साईडला पुन्हा डबल आपल्याला राहिलेली जी बाही अर्धी आहे आपल्याला समोरची ती जोडून घ्यायची. बघा आता आपली बाहीची फिटिंग व्यवस्थित जमलेली आहे आणि आप सेम मी दुसऱ्या साईडला पण तसंच माप घेऊन आपण इथे बाही जोडून घेऊया. आणि माझं थोडं एक्स्ट्रा मार्जिन झालं तर समोरच्या साईडला तो कट करून घेतलेला आहे. ते दुसरी पण बाही सेम त्याच पद्धतीने जोडून घेऊया आणि आपली ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित आणि परफेक्टली जमन. बघा आता आपण यावर डबल टिप मारून घेऊया. डबल टिप मारून घेतल्याच्या नंतर आपण फिटिंग करून घेऊया. बघा आपले ब्लाऊज तयार झाले आहे, सिंपल ब्लाऊज. तुम्हाला हे ब्लाऊज कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.